मित्रांनो, लागली बघा स्वयंपाकाला. लवकर लागली आज जरा. अजून 10 वाजाय तवा चपात्या लाटायला लागली. आज लवकर जायला जाऊ मला आधीच खवाळती या उरक उरक म्हणून. त्या दिवशी बी उशीर जरा माझ्याकडनं झालता, म्हणून म्हणलं आता उरकून घ्यावं पटाप दिसलं. मग बघा चपात्याला बसली, चपात्या करते, लगेच 2-3 भाकरी करते आणि धुणं धुते भांडे घासते. 11 वाजता उरकाय सांगितलं. लगेच जाया जाय व हिडू कराय जाय जाय हिडू परमिशनचा. जावाला पैसे यायचे रे, जाऊ मला 1000 रुपये द्यायचे, फक्त 1000 रुपये असू द्या, तेवढं तरी फक्त तरी कुठनं मळायचं ते आहे का नाही. मला खायला काय तर घालेल की, भेळ नाही तर पाणीपुरी पुरी काहीतरी घाल म्हणते की. अगं बाया जेवली नाही, थोडंसं खाती आपली, तिला म्हणते जेवली नाही, थोडीच गडबडीत जेवली म्हणते, नाही तर मला खाया घाल बाया म्हणते. घालते तशी नाही, पाणीपुरीला किती लागायचे ते 50 रुपये, नाहीतर मी घालते तिला. काय मोरच्या मोर भाजले बघा एक चपाती, तर दुसरी कना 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 उरकते की. ये पोरगी डाब्यालाच भाकर नाही कोणच म्हणते मोनी न्यायला, काय करू, खाते ती पोरं घरी, तर बापूला बी लागते, आणू वाटते इकडून तिकडून असं, म्हणून लाटून ठेवते. तुमचा झाला का नाही स्वयंपाक सांगा. आज लय गडबड आहे बघा माझी, लय हात हलवून काम करायचं आहे मला. नाही दोन भांडी राहिलं अजून माझं, का करायचं परत कटाळून आल्या माणूस दिसतेत ना हिन मला ते नाही काम करू वाटत. मग आल्या आल्या जरा बसायचं, पैसे लोळायचं, पैसा मोबाईल बघायचा, असं करावं मग जरा आळूच जात नाही, आळूच जात नाही माझा.
मी आंघोळ करू का?
करा करा जाऊ,
नाही केली.
कालवून ठेवलं चपात्या 2-4 भाकरी करते.
तर चपाती झाली का बघा?
झाली झाली, होत आली नको.
डबा
भरायचा भरायचा डबा म्हणा. तुमच्या डब्यामुळे मला इथं काळजी. माझ्या आई बाप कधी मला असं पदार्थ वेगळं करून त्याच कालवणातलं पाताळ कालवण, त्यातली बटाटे घ्यायची, त्यात थोडी चटणी टाकायची आणि चपाती गुंडळून जायचं डब्यात घालून. आम्हाला नव्हती बाया तेच. तुम्हाला वेगळे कालवण चपात्या, भाकर असेल तर भाकर खायची, नाही चपाती न्यायची.
मला नाही भाकर खाऊ.
आम्ही लय टीचर केलं नाही ते आमच्या आईबापाच्या. आमच्या आईबापाची होती गरिबी, अजून बी खायचं काय करायचं. आपल्या आईबापाची गरिबी कोणाला सांगून तर सरणार आहे का? तरी म्हणते ती आईबापाच्यात मटण अंडी मिळत नाही. मी त्या दिवशी तिला मटण करू नको म्हणली म्हणून तिने केलं नाही, तर करते की ती. तिथं आईबापाच्यात खात नाही, इथं खाते, तर भावाच्यातलं दिरायच्यात घे मस्त बनते ती. हो, लय फास्ट लाटाय गेले गॅस होते. चपात्या आता भाजती, एवढी दोनच राहिली, कना कना करायला लागलो नाही उशीर लागत. एका मनानं वाटत होतं नको चपात्याच पीठ मळायला, पण परत अजून पाच सात चपात्याच मळलं. राहिलं म्हणजे तशाच राहत्या त्या चपात्या. आपण नाही लेकराला करायचं मग कसं व्हायचं आहे का नाही? मांडी घालूनच करते बघा. या पाटावरनं बसायचं कवा हे करायचं म्हणलं आता हेच करावं. बसायला मांडी घालून लाटायचं म्हणलं फार.
गेला का बापू आंघोळीला?
गेला.
काय होतंय मोना? बस की जरा. हो. भाजली बघा. कच्ची लाटोस तर भाजते. जरा पातळ पीठ केलं म्हणून ते भाकर चपात्या जरा कणा कणा लाटायला येते. जरा घट केलं चपातीच लाटायला येत नाही. महागारी देते. तर कणा कणा केला तर होतोय संसार, नाही तर काय एकाने करायचं आणि एकाने घालून चालतंय का? आधीच उरक म्हणते लवकर मला कणा कणा. ताईत उरकत नाही आणि उशीर लावतील. उशीर मला स्वयंपाकाला नाही उशीर लागत. ती भांडी घासत बसली का नाही मी चोळत त्याला बसते. मला लय निर्मळ भांडी घासावं लागते. मोरं मोरच चाललंय कसं. भरा बाटली आहे बरं.
होय.
झाल्या चपात्या घ्या, पेटले कालवून चपात्या खावा. तर मित्रांनो उरकती आणि जाती जावं संग बघा. आता कुठं जायचं काय माहित नाही, पण जायचं लवकर.